काय काम आहे, कशा करता असणारा आपला संवाद चाललेला आहे, आपल्या पुढे कोणतं प्रयोजन आहे, हे भरत त्या ठिकाणी विसरून गेलेलं आहे.
भरत विसरला भरत पान, हनुमान विसरला हनुमत पण, दोघास नाटवे दोन्ही पण तटस्थ पूर्ण श्रीरामे.
हनुमान पण हो श्रीरामे तटस्थ पूर्ण श्रीरामे नाही का, दोघालाही त्या ठिकाणी असणार, दोघांचंही असणार म्हणले काय तर दोघांनाही ब्रह्मानंदामध्ये त्या ठिकाणी असणारी टाळी लागली आणि त्यांची देह अवस्था असणारी त्या ठिकाणी विच्छिन्न झालेली आहे. कारण भरताला भरत पण विसरला, हनुमंतराय हनुमंत पण विसरला आणि दोघंही कार्याचं कारण सुद्धा त्या ठिकाणी विसरून गेले.
दोघे विसरले दोन्ही पण कार्य आठवा करी कोण, बाप कृपाळू रघुनंदन चैतन्य पूर्ण चेतविले.
हो चेतविले, दोन्ही विसरले दोन्ही पण कार्य आठवावे कोण, बाप कृपाळू रघुनंदन चैतन्य चेतविले त्या ठिकाणी असणार. अशा प्रकारचं मूर्छित असताना शेवटी असणारं भगवंतानीच त्यांना चेतना दिली आणि चेतना देऊन जाग केलं आणि काय म्हणू लागले,
जीवन कळा सावध केली प्राणशक्ती पाचारिली, इंद्रियावा पाठवता झाली झापडी उघडली नेत्राची.
नेत्राची आणि त्या हृदयाला त्या ठिकाणी असणारं इंद्रियाला स्फुरण झालं, भरतही जागा झाला आणि मूर्छेमधून हनुमंतरायही जागा जागे झाले आणि जागे झाल्याच्या नंतर विचार करू लागले की या ठिकाणी मारुतराय म्हणतात की आपण कशासाठी आलेलो आहोत, आपलं काय काम आहे. भरत या ठिकाणी म्हणू लागलेला आहे, भरतही सुद्धा विचार करू लागलेला आहे. आता त्यांच्यामध्ये चेतना जागरूकता निर्माण झाली.
चित्त चेतन येत धरित मन पूर्व संकल्प आठवित बुद्धी निश्चित अंगीकारित राम कार्यार्थ साधावया.
साधावया आतापर्यंत असणारी जी बुद्धी असणारी त्या ठिकाणी स्थिर झालेली होती, बुद्धीला काही सुचवत सुचत नव्हतं, बुद्धीला जो भ्रम झालेला होता तो भ्रम असणारा नाहीसा झाला. रामाच्या कार्याची आठवण झाली आणि त्या कार्यासाठी असणारं दोघंही सावचित्त झाले आणि एकमेकाशी काय म्हणतात,
आकस्मात सावध होय मने मज झाले काय उगाची तटस्थ आहे आठवण होय स्वामी काजा.
स्वामी काजा. हो त्या ठिकाणी भरत राम मारुतराय म्हणू लागलेले आहेत की मारुतराय म्हणतात की मी कशासाठी आलो, मला कुठं जायचं आहे आणि आतापर्यंत मी या ठिकाणी का स्थिर राहिलो, मला पुढच्या कामाची आठवण का आलेली नसेल, अहो माझं असणारं मन कशा प्रकारे झालेलं आहे, भुललो मी, असं त्या ठिकाणी मारुतराय
करू पाहे उड्डाण भरते घातले लोटांगण मज सनातन करिता पूर्ण केवी प्रयाण करू पाहसी.
हो हो आणि अशा प्रकारचं असणारं त्या ठिकाणी मारुतरायांनी विचार केला की आता आपल्याला आपल्या कामासाठी जायचं आहे म्हणून मारुतरायांनी उड्डाण करण्याचा विचार केल्याच्या नंतर त्या ठिकाणी भरतानी हात जोडले आणि सांगितलं की मला सनातन केल्याशिवाय तुम्ही माझं माझी जी इच्छा आहे, माझी जी तुमच्या मुखावाटे ऐकण्याची इच्छा आहे ती ऐकल्याशिवाय किंवा माझं समाधान केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ नका असं मारुतरायाला म्हणू लागले.
भोजन करावे येथे तीर्थ प्रसाद द्यावा माते उपेक्षू नये अर्था ते तुम्ही निज चित्ते कृपाळू.
हो, भरताने सांगितलं की महाराज त्या ठिकाणी असणार तुम्ही आता बऱ्याच लांबून आलेला आहात, म्हणून आता तुम्हाला खूप श्रम झालेला आहे, या ठिकाणी तुम्हाला भूक लागलेली असेल, भोजन करा आणि भोजन करून त्या ठिकाणी तुमचा प्रसाद असणारा मला द्या असं त्या ठिकाणी भरतराय
घर आली राम भक्त पूजा न करिता जाऊ देत त्याचा सकळ कर्माचा घात धपात तो भोगी.
भोगी. हो, आता भरताने सांगितलेलं आहे की म्हणले या ठिकाणी हो न लगती साया जाणे नंतर सुखे येतो घरा नारायण, तुम्हाला बोलवणं न पाठवता कोणत्याही प्रकारचा प्रयास सायास न करता तुम्ही या ठिकाणी आलेले आहात, मग आल्याच्या नंतर तुमचं आतिथ्य करणं हे माझं कर्तव्य आहे, म्हणून माझं आतिथ्याचा स्वीकार करा आणि मग पुढे जा असं भरत त्या ठिकाणी.
आईस निज धर्म विवंचना तू जाणतोसी कपी वंदना नंदना सर्वता उदासन करी मना म्हणून चरणा लागलो.
हो, न धरी उदास माझी पुरवावी आस. हो, तुम्ही आता मला उदास करू नका, माझी आस असणारी माझं जे काही मन आहे ते प्रसन्न करा, माझ्या मनाची पूर्ण असणारं त्या ठिकाणी माझा मनोरथ पूर्ण करा असं भरत त्या ठिकाणी हनुमंतरायाला बोलू लागले.
ये रे वारीला त्वरित जैसा राम तैसा भरत वेळोवेळा पाया लागत हे अनुचित सर्वथा.
हो, आणि येरे त्या ठिकाणी हनुमंतरायाने असणारं म्हणले भरताच्या पायावर ते नतमस्तक झाले, जसं प्रभू रामचंद्र असणारा माझे गुरु आहेत तद्वत असणारे तुम्ही सुद्धा मला गुरुच आहात, म्हणून मारोतराया भरताच्या असणाऱ्या पायाला स्पर्श केला आहे.
ऐकोनी कपीचे वचन भरत झाला.